दिवा आमचा अमेरिकेला जाऊन आलेला आहे.
अमेरिकेला जाऊन आलाय?
आमचा अमेरिकेला जाऊन आलाय.
अरे वा, अभिनंदन.
हे बघा ताई, अनुपंचरजी, पंकजाताई मुंडे, PM Modi sir. पूर्ण 2 दिवस 48 तास चालतो. कमी तेलात तुपात पण चालतो. श्वासशंका आहे. हे देवघरात पाणी भरून ठेवतात पण कुंक मारतात. हे गजलक्ष्मी आहे.
गजलक्ष्मी.
हो. हा बघा असा जळतोय ताई दिवा.
अच्छा, इथे लावलेला आहे.
इथे म्हणजे कमी तेलात तुपात पण सकाळपासून चाललेला आहे. तर तो दिवा तापत पण नाही, विजत पण नाही.
हा हा हा
म्हणजे हंडा आहे, त्याच्यात झाकण पण ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण पाणी भरून स्वामींना.
तांब्या पेला छोटा. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला तांब्याचे दिवे घेऊन आलेली आहे. अगदी 3 तासापासून 6, 9, 12, 36 तास, 48 तास असे वेगवेगळ्या टाइममध्ये चालणारे हे दिवे आहेत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार ताई,
नमस्कार, माझं नाव अनिता कैलास सोनवणे. माझ्या गटाचं नाव पूजा महिला बचत गट स्वयंसहायता समूह.
आपला हा कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
माझा कॉन्टॅक्ट नंबर हे दोघे पण आहेत मॅडम.
अच्छा, हे दोन्ही नंबर आहेत.
हा, दोघे नंबर आहेत.
या नंबरवर ऑर्डर करू शकतात हो ना?
ऑर्डर करू शकतो आम्ही.
पूजा महिला बचत गट असं आपल्या बचत गटाचं नाव आहे.
नाव आहे. हा हा दिवा आहे ना, पूर्ण पूर्ण 2 दिवस 48 तास चालतो.
हा,
कमी तेलात तुपात पण चालतो. आणि आम्ही घरी बसल्या ऑनलाईन ऑर्डर पण घेतो.
हे हँडमेड आहे,
हँडमेड आहे, घरगुती हाताने तयार केलेले तांबे महिला बचत गट बनवलं जातं.
महिला बचत गटातर्फे बनवलं जातं.
10 महिला मिळून आम्ही बनवतो.
त्याची काय किंमत आहे?
आणि याची किंमत 600ला आहे.
600ला.
आम्ही असं विक्रीला, हाता विक्रीला आम्ही 700ला देतो, पण ऑनलाईन आम्ही 600ला आहे त्याची किंमत.
अच्छा, मग याच्यानंतर कोणती साईज येते?
याच्या नंबर नंतर ही साईज आहे.
अच्छा, हा किती वेळ चालतो?
हा पूर्ण 24 तास चालतो.
पूर्ण 24 तास.
पूर्ण 24 तास. हा पण हँडमेडच आहे पूर्ण.
हँडमेडच आहे, सगळं हँडमेडच आहे हो ना?
हो हो.
याच्यानंतर कोणता आहे मग?
याची किंमत आहे 500.
500 रुपये. आणि याच्यानंतर
हो. मग याच्यानंतर हा हा आहे. हा पूर्ण 12 तास चालतो.
हा किती चालतो? 12 तास.
हो.
अच्छा,
तर हा पूर्ण हा 300ला आहे. आम्ही असं हात विक्रीला 350ला विकतो.
300ला, 350.
ऑनलाईन आम्ही 300ला देतो.
अच्छा, याच्यानंतरची कोणती साईज येते?
याच्यानंतर ती ही साईज आहे, ती पूर्ण 5 तास चालेल.
5 तास,
हो. हा 150ला आहे.
150ला.
हो.
चांगलं आहे, असं अगदीच पातळ पण नाही. बघा, मी असं हे दाबते हाताने पण तो बेंड होत नाहीये, म्हणजे व्यवस्थित आहे एकदम.
तापत नाही, काही नाही. आणि मध्ये वात लावली हा बघा, असा जळतोय ताई दिवा.
अच्छा, इथे लावलेला आहे.
इथे म्हणजे कमी तेलात तुपात पण सकाळपासून चाललेला आहे. तर तो दिवा तापत पण नाही, विजत पण नाही.
हा हा हा. हम्म, हम्म.
पंख्यामध्ये पण दिवा चालतो. तुळशीवर जवळ लावा, दरवाजाजवळ लावा, देवाजवळ.
हम्म, हम्म.
तांबा हे शुभ असतं ताई.
ही सगळ्यात छोटी साईज आहे.
सगळ्यात छोटी साईज आहे ही. पूर्ण तुम्ही म्हणजे 3 तास चालेल, त्याच्या उपर पण चालू शकते.
अच्छा,
जेवढा तेल टाकसाल तेवढं तेलात तुपात म्हणजे तेवढं जास्त चालेल.
तेवढी जास्त चालणार. 5 साईज आहेत आपल्याकडे.
5 साईज आहेत आमच्याकडे.
5 साईज आहेत वेगवेगळ्या. अशा ह्या 5 साईज मध्ये दिवे आहेत आणि छान आहेत, हँडमेड आहेत, अगदी रिझनेबल रेटमध्ये आहेत. ही बॉटल काय प्राइस रेंज आहे याची?
ही बॉटल आहे ताई, म्हणजे हे आम्ही अशी विक्रीला तिला 800 रुपयाला विकतो, ऑनलाईन आम्ही 700ला देतो.
हा, 700ला.
हो, एकच साईज आहे आणि 1 लिटरची आहे ती, 1 लिटर.
एकच साईज आहे का याच्यामध्ये? अच्छा, 1 लिटरची आहे.
आणि ताई हा दिवा आमचा अमेरिकेला जाऊन आलेला आहे,
अमेरिकेला जाऊन आलाय? अरे वा, अभिनंदन.
अमेरिकेला जाऊन आलाय. हे बघा ताई, अनुपंचरजी, पंकजाताई मुंडे, PM Modi sir, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण आम्ही स्टॉलला भेट दिलेली.
अरे वा, सुंदर, अभिनंदन.
हा 150ला आहे ताई.
सुंदर आहे हंडा, 150ला.
हो.
वा, छान आहे. रुखवतात वगैरे ठेवण्यासाठी खूप छान आहे.
आणि हा त्याच्यापेक्षा मोठा आहे ताई.
अच्छा, ही मोठी साईज आहे, 200ला आहे.
हा, ही मोठी 200ला आहे. हो. हे छोटं पातेला आहे, म्हणजे अंडा आहे, त्याच्यात झाकण पण ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण पाणी भरून स्वामींना, तांब्याचा पेला आहे छोटा, त्याच्यात आपण पाणी भरून पण स्वामींना ठेवू शकतो किंवा देवघरात ठेवू शकतो.
तांब्या पेला छोटासा, छान आहे.
आणि त्याच्यात प्रसाद पण आपण असा करून ठेवू शकतो. याच्यात खाली पाणी, याच्यात प्रसाद भरून ठेवू शकतो आपण देवाजवळ.
असं पण ठेवू शकतो. हा,
ही पंती 100ला आहे.
100ला.
हो.
याच्यामध्ये साईज आहेत वेगळ्या.
मग आहे ना, ही छोटी पण आहे ना, ही बघा, ही 60ला आहे.
अच्छा, छोटी ही कितीला आहे? 60ला. आणि ही मोठी
ही मोठी 100ला आहे.
100ला.
हो.
अशा पणत्या आहेत, लहान मोठी साईज आहे.
लहान मोठी साईज आहे.
तसंच हे या प्लेट्स तांब्याच्या
ही प्लेट आहे ना, ही 150ला आहे, ही 100ला आहे.
150ला. ही पण हँडमेड आहे सगळं हे?
हँडमेडच आहे. हे देवघरात आपण पूजा साहित्यामध्ये प्रसाद म्हणून ठेवायला, निरंजन ठेवायला आणि आपण झाकण म्हणून ठेवायला आपण यूज करू शकतो.
हो का? हा, पूजा निरांजन ठेवायला, झाकण म्हणून ठेवायला सुद्धा उपयोगी आहेत. तसेच हे पितळेचे ग्लास आहेत.
आणि हा प्याला आहे, आपण देवघरात यूज करू शकतो पाणी भरून ठेवायला नैवेद्यासाठी.
छान आहे.
लहान मुलांसाठी प्यायला पण चांगलं असतं.
लहान मुलांसाठी प्यायला पण चांगलं आहे. हो.
तांब हे पितळ हे शुभ असतं. कासवाचं शंख आहे.
हा.
हे देवघरात पाणी भरून ठेवतात पण कुंकू मारतात. हे Lakshmi प्राप्तीसाठी विष्णू भगवानचा अवतार असतो याच्यामध्ये, कासवामध्ये.
Wow, सुंदर.
देवघरात ठेवलं की शुभ असतं.
तशाच या मूर्ती देखील आहेत गणपती बाप्पाच्या.
हो. हे हनुमानजी आहे.
हनुमानजी आहेत. सुंदर. भरीव आहेत ना ह्या मूर्ती?
पूर्ण भरीव आहेत. हे 500ला आहे ते.
पूर्ण भरीव आहेत.
हे गजलक्ष्मी आहे.
गजलक्ष्मी.
हो. ही 600ला जोडी ते.
छान. सगळं हे हँडमेड आहे.
लहान आहे ताई. ही सगळ्या म्हणजे पितळ, प्युअर पितळाची आहे.
पितळेमध्येच.
आणि आपण याला देवघरात प्रसाद म्हणून पण यूज करू शकतो. ही सगळ्यात 2 नंबरची आहे. ही पण प्युअर पितळाची आहे.
हा.
ही 100ची आहे. ही 200ला आहे.
आणि मोठी पण आहे.
आणि ही सगळ्यात मोठी आहे.
मोठी पण आहे.
ही 350ला आहे ताई.
350.
प्युअर पितळाची आहे. याला आपण घरात पण म्हणजे जेवणामध्ये पण यूज करू शकतो पण आणि प्रसादमध्ये पण आपण यूज करू शकतो.
हो, जेवणामध्ये पण यूज करू शकतो. हो, आपण अन्नपूर्णा पण तांदळामध्ये ठेवतो तेव्हा त्याच्यासाठी पण घेऊ शकतो.
आणि हा तांदळामध्ये पण ठेवू शकतो. अन्नपूर्णासाठी पण आणि गणपतीची लक्ष्मी आपण ते पण ठेवू शकतो.
गणपती, लक्ष्मी, बरोबर. तसंच तांब्याचे ग्लास पण आहेत का आपल्याकडे?
हो, तांब्याचे ग्लास आहेत. एक घंटी ताई.
घंटा देखील आहे.
हा, ही 200ला प्युअर पितळाची वन पीस आहे.
वन पीस मध्ये अखंड पीस आहे.
अखंड पीस आहे.
हा तांब्याचा ग्लास 250ला एक आहे, बरोबर?
250ला.
आणि दुसरा 200ला एक आहे.
हा छोटावाला 200ला एक आहे. 200ला एक आहे.
अच्छा. आणि हे लहान मुलांसाठी का वाळे आहेत का हे?
ही 1100. हे लहान मुलांसाठी वाडी आहे.
वाळे आहेत तांब्याचे.
हे लहान मुलांसाठी वात पित्त ऍसिडिटी होत नाही त्याच्यासाठी चांगलं शुभ असतं.
हा, बरोबर.
हे तांब्याचे अंगठे आहेत.
आणि अंगठ्या आहेत.
हे आपल्या बायकांसाठी चांगलं असतं घालायला.
अंगठ्यामध्ये घालतात ना पायाच्या?
पायाच्या अंगठ्यामध्ये घालायचं चांगलं, वात पित्तासाठी चांगलं असतं.
हा, वात पित्तासाठी चांगलं असतं.
आणि हे लोखंडाची रिंग आहे प्युअर घोड्याच्या नालची.
हम्म,
हे आपले नजर दोष लागू नये म्हणून हे पण सुंदर आहे.
हम्म. आणि हे
हे पंचधातू रिंग आहे.
पंचधातू.
हा, आपण तांब्याची पेशल घालायपेक्षा पंचधातू रिंग हे शुभ असते घालायला.
बरोबर.
हे पण वात पित्तासाठी, नजरेसाठी, आपल्याला पिंपल्स नाही होत त्याच्यासाठी पण चांगली असते. शुगर बीपी वाल्यासाठी पण चांगली असते. आणि ताई मी गटामुळे आधी माझा सासऱ्याचा व्यवसाय होता, त्या व्यवसायावर आम्ही गट ओपन केला. मग नंतर आम्ही छोट्या मोठ्या बाजारपेठ करू लागलो. मग उमेद मार्फत आम्ही म्हणजे मुंबई शहरात व दिल्लीला, नागपूरला असे आम्ही ठिकठिकाणी स्टॉल लावले. मग आम्ही नंतर आम्हाला असे म्हणजे आमचा एक म्हणजे आमचा हा दिवा महाराष्ट्रात एक नंबर आला त्यांच्या कलेमुळे. आणि सगळी माझी सासऱ्याची पुण्याई आहे. सासऱ्यामुळे आम्ही तिथपर्यंत आलो.
इथपर्यंत आलेलो आहोत.
नंतर आम्ही बिझनेस वाढवला, म्हणजे आम्ही गटात आलो. गटात मग आम्ही उमेद अभियानानंतर मग आम्ही हा दिवा अमेरिकेला जाऊन पोहोचलो.
अरे वा, अमेरिकेला जाऊन पोहोचली.
हो ताई.
अरे वा, अभिनंदन.
तिथे आम्ही पंकजाताई सोबत होत्या.
हॅलो, आपले सबस्क्रायबर या ठिकाणी भेटलेले आहेत.
हॅलो.
सर, आपलं नाव सांगता?
माझं नाव महेश.
आणि मी तुमचा अगदी तुम्ही जेव्हा चॅनल सुरू केलं तेव्हा पहिल्या 25-30 सबस्क्रायबर्समध्ये मी सबस्क्रायबर आहे तुमचा.
धन्यवाद.
आणि मी तुम्हाला फार क्लोजली फॉलो करतो आणि मला सगळ्यात एक तुमची गोष्ट आवडते म्हणजे तुम्ही जे वेंडर्स असतात त्यांना वेगळा माईक देता, त्यामुळे जे ते बोलतात ते स्पष्टपणे कळतं आणि त्याच्यानंतर जे जे त्यांची काय प्राईस असते ते सुद्धा तुम्ही क्लिअरली सांगता आणि हे फार महत्त्वाचं आहे. कारण काय होतं की आणि दुसरं म्हणजे तुम्ही त्यांचा नंबरही घेता, कारण प्रत्येक वेळेला आपण त्या एक्झिबिशनला जाऊ शकतोच असं नाही. तर त्यांचा नंबर मिळाला की त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांचे प्रॉडक्ट्स आम्ही मिळवू शकतो. ही फार चांगली गोष्ट आहे. तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
Thank you आणि आपणही छान व्हिडिओ बघता त्याबद्दल आभारी आहे.
Most welcome.
तर मंडळी, महिला बचत गटातर्फे बनवले जाणारे हे दिवे अमेरिकेत जाऊन पोचलेले आहेत, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.